दोन हजार सहा साली श्रीरामपूरचे नगराध्यक्षपद हे खुले होते. त्यावेळी संजय फंड यांनी कारभार हाकला. आता तब्बल एकोणीस वर्षांनंतर श्रीरामपूरचे नगराध्यक्षपद खुले झाले. शिर्डी लोकसभा किंवा Shrirampur विधानसभा ही तालुक्यातील राजकारणाची दोन्ही प्रमुख पदे यापूर्वीच आरक्षित आहेत. या आरक्षणामुळे श्रीरामपूरचे स्थानिक पुढारी गेल्या कित्येक वर्षांपासून वनवासात असल्यासारखेच आहेत. परंतु आता याच पुढाऱ्यांना आयती संधी चालून आली आहे. त्यामुळे थोडे न तिडके तब्बल डझनभर उमेदवार नगराध्यक्ष होण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसले आहेत. नेमकं काय चाललंय श्रीरामपुरात, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. Shrirampur नगरपालिकेचे नगराध्यक्षपद खुले झाले. आरक्षण जाहीर होताच श्रीरामपुरातील चौका चौकात फटाके फोडण्यात आले. स्थानिक नेत्यांचा राजकीय दुष्काळ किंवा नगराध्यक्ष पदापर्यंत पोहोचणार हे यामुळे निश्चित झाले. कारण शिर्डी लोकसभा आणि Shrirampur विधानसभा या दोन्ही प्रमुख निवडणुकात श्रीरामपुरातील प्रमुख पुढारी फक्त प्रचारापुरतेच मर्यादित राहावे लागत होते. इच्छा असूनही आरक्षणामुळे त्यांना निवडणूक लढविता आली नाही. फक्त किंगमेकर हा शिक्का त्यांच्या कार्यकर्त्यांच्या फ्लेक्सवर दिसत होता. त्यामुळेच आता खुल्या झालेल्या नगराध्यक्ष पदासाठी तब्बल डझनभर इच्छुकांनी दंड थोपाटले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका महायुतीतील तिन्ही पक्ष एकत्र लढतील असे सांगण्यात आले आहे, परंतु श्रीरामपूरमध्ये हे शक्य नसल्याचे सध्याच्या राजकीय समीकरणावरून दिसत आहे. पारंपरिक पुढाऱ्यांसह यंदा नव्या चेहऱ्यांनीही नगराध्यक्ष पदाचा दावा दाखल केल्याने रंगत वाढली आहे. महायुतीत जी स्थिती आहे ती स्थिती महाविकास आघाडीतही आहे. महाविकास आघाडीत सध्या काँग्रेसच्या ससाने गटाचे पारडे जड दिसत असले तरी शिवसेना ठाकरे गट व राष्ट्रवादीचा शरद पवार गटही पडद्यामागून चाचपडी करताना दिसत आहे. गेल्या वेळी शुअर शीट म्हणून गणल्या गेलेल्या राजश्री ससाणे यांचा धक्कादायक पराभव झाला होता. माजी मंत्री कैलासवासी गोविंदराव आदिक यांच्या कन्या अनुराधा आदिक यांनी त्यावेळी बाजी मारली होती. खरं तर त्यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते प्रकाश चित्ते यांच्या पत्नी दीपाली चित्ते याही रिंगणात होत्या, परंतु ऐनवेळी त्यांनी माघार घेऊन अनुराधा आदिक यांना पाठिंबा दिला. या पाठिंब्यामुळे भाजप व महायुतीची मते अगदी शेवटच्या क्षणी आदिक यांच्या पारड्यात पडल्याने त्या विजयी झाले असेही सांगितले गेले. आताही सर्वच पक्षातील दिग्गजांनी चाचपडी सुरू केली आहे. त्यात अजित पवार गटाकडून माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, संजय फंड, काँग्रेसकडून राजश्री ससाने किंवा माजी उपनगराध्यक्ष करण ससाने, श्रीनिवास बिहानी, अंजुम शेख, प्रकाश चित्ते, माजी नगरसेवक अशोक कानडे, शिवसेना उबाठा उपजिल्हा प्रमुख सचिन बडदे, भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, ॲडव्होकेट संतोष कांबळे, राष्ट्रीय श्रीराम सेवा संघाचे सागर बेग आदींची नावे चर्चेत आली आहेत. काही वर्षापूर्वी श्रीरामपूरचं राजकारण माजी आमदार भानुदास मुरकुटे व ससाने गटाभोवतीच फिरताना दिसत होतं, पण आता परिस्थिती बदलली आहे. Shrirampur विधानसभेची जागा गेल्या तीन टर्म पासून आरक्षित असल्याने ससाने मुरकुटे गटाचा स्थानिक राजकारणाचा होल्ड कमी होताना दिसत आहे. त्याउलट गेल्या काही वर्षांपासून श्रीरामपूरमध्ये विखे गटाने चांगलेच हातपाय पसरले आहेत. गेल्या काही महिन्यांपूर्वी काँग्रेसचे कट्टर समर्थक असलेले शहरातील बारा नेते भाजपमध्ये दाखल झाले.
त्यापूर्वी ससाने मुरकुटे गटाने बाजार समिती निवडणुकीत विखे गटाशी युती केली होती, परंतु एक पदाधिकारी निवडीत ससाने मुरकुटे गटाने विखे गटाची साथ सोडली. ससाने मुरकुटे गटाच्या याच खेळीचा बदला आता विखे गट घेण्यास उत्सुक असल्याचेही बोलले जात आहे. नगराध्यक्ष पदाचा विचार केला तर अनुराधा आदिक यांच्या विरोधात पुन्हा एकदा राजश्री ससाने उभ्या राहतील अशा शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. शिवाय अंजुम शेख यांनीही त्यांच्या समाजाची एक गठ्ठा मते घेण्याचे नियोजन केले आहे. त्यामुळे दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ होतोय का हे येत्या महिन्यात समजणार आहे. दुसरीकडे गेल्यावेळी विधानसभा रिंगणात अपक्ष उमेदवारी केलेले राष्ट्रीय श्रीराम संघाचे सागर बेग यांचीही भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. विधानसभा निवडणुकीत कुणीही पाठीशी नसताना सागर बेग यांनी सुमारे पन्नास हजारांच्या आसपास मते घेतली होती. हिंदू समाजाला एकत्र करण्यात सागर बेग त्यावेळी यशस्वी ठरले होते. आताही त्यांनी अशीच चाल खेळली तर त्यांच्या निवडीच्या शक्यताही वाढणार आहेत. दुसरीकडे विखेंचे कट्टर समर्थक समजले जाणारे भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांचीही गेल्या काही दिवसांपासून चांगलीच क्रेज वाढली आहे. नितीन दिनकर व सागर बेग हे दोन्ही चेहरे श्रीरामपूरच्या राजकारणात नवीन आहेत. त्यामुळे पारंपरिक राजकारणाला कंटाळलेले श्रीरामपूरकर या दोघांपैकी एकाला डोक्यावर घेतील असेही सांगितले जात आहे. त्यात नितीन दिनकर हे उमेदवारीपेक्षा किंग मेकरच्या भूमिकेत दिसतील असेही सांगितले जात आहे. दिनकर व बेग यांच्या चालीवरच श्रीरामपूरचा नगराध्यक्ष ठरेल अशा शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. श्रीरामपूरच्या नगराध्यक्षपदाची सत्ता कुणाच्या ताब्यात येईल, तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.